Good morning, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे छान आणि मस्त असाल. Mi Manisha आपल्या सर्वांचं आपल्या एका नवीन vlogमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजच्या vlogची सुरुवात छान अशी पूजेपासून करते. तर सकाळचं माझी जेवण वगैरे आहे तर ते आवरलेलं आहे, डबे करून दिले आणि प्रेमची शाळा सकाळची होती तर तो सकाळी शाळेला जाऊन आला. श्री गेला शाळेला आणि फक्त प्रेमच घरी आहे. तर मला सगळं जेवण वगैरे सगळं आवरलं, किचन ओट्यावर सगळं आवरायचं आहे अजून. तर म्हटलं की जेवण केल्यानंतर म्हटलं पूजा आधी करून घेऊयात आणि त्यानंतर बाकीच्या कामाला लागायला मोकळं. तर पूजा वगैरे झाली आणि आता कपडे वगैरे धुवून घेतले. तर आता आणि आता फरशी पुसून घेते. तर हा मॉप जो आहे तो काही दिवसापूर्वी घेतला. आधी खाली बसून मला पुसावं लागायचं, पण आता मग कमरेचा त्रास जो आहे, कमरेचा त्रास आहे आणि गुडघे पण दुखतात. तर इथे कोल्हापूरमध्ये आल्यापासून हा त्रास मला चालू झाला आहे. तर त्यामुळे खाली बसून वगैरे जे पुसायचं असतं ना, तर ते पुसायला होत नाही आता. त्यामुळे हा मॉप जो आहे त्याने मला पुसायला खूप सोपं जातं. म्हणजे खाली अगदी कोपऱ्यामध्ये वगैरे पुसायचं असेल किंवा बेडच्या खाली, सोफ्याच्या खाली पुसायचं असेल तर व्यवस्थित त्याने पुसलं जातं. आणि वाकून जरी पुसलं तरी हो, म्हणजे पुसून जातं खालचं सगळी घाण जी आहे ती कोपऱ्यात सगळी निघते. खाली बसून पुसाय वगैरे लागत नाही आणि खूप मला ह्या या मॉपने जे मदत होते खूप पुसायला. तर मागच्या वेळी कॉलनीमध्ये आमच्या फिनेलवाला आला होता, तर त्याच्यासोबत हे फ्री मिळालं होतं. तर हे घेण्यासाठी मी फिनेल जे आहे तर ते घेतलं होतं. तर आज आहे गुरुवार आणि माझी सगळी कामं आता आवरलेली आहेत. सकाळची प्रेमची शाळा होती, कारण बारावीच्या परीक्षा सुरू आहे, त्यामुळे त्याची टायमिंग जी आहे ती चेंज झाली आहे. सकाळची शाळा ठेवलेली आहे साडेसात वाजता आणि तो आता शाळेतून जाऊन आला आहे आणि श्री शाळेला गेलेला आहे. तर आता मला करायचं आहे, माझी कामं तर सगळे आता आवरलेली आहेत आणि आता मला करायचं आहे cake. बऱ्याच दिवसापासून cake करायचा होता. प्रत्येक वेळी कसं मैद्याचा cake करते आणि ते हेल्दी नसतं आपल्या शरीरासाठी, त्यामुळे जास्त करून मैदा मी अवॉइडच करते मैदा. तर मी विचार करत होते की मैद्यापेक्षा रव्याचा cake कधीही चांगलं, पौष्टिकसुद्धा, तर त्याचा cake करूयात. आणि आता ह्यांचं तर त्याचा cake करूया. तर त्याचा मला रव्याचा cake मला बऱ्याच दिवसापासून करायचं होतं, कारण मी आधी कधीच केलं नव्हता रव्याचा cake, पहिल्यांदाच करणार आहे. तर ते एक मला ट्राय करून बघायचं होतं की कसा होतो काय होतो. चांगला झाला तर मग तेच मैद्यापेक्षा रव्याचाच cake प्रत्येक वेळेला करायचं, असं रव्याचा cake मला करून बघायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यानिमित्ताने होऊन पण जाईल, कारण आज उद्या आज उद्या करत बरेच दिवस झाले करायचं. तर म्हटलं की आज यांचा वाढदिवस पण आहे आणि त्यानिमित्ताने होऊन पण जाईल. आणि cake वाढदिवसाला cake कापणं ही पाश्चात्य संस्कृती आहे, आपली संस्कृती नाही आहे. आपली संस्कृती म्हणजे वाढदिवसाला ओवाळणं, औक्षण करणं हे असते. पण मुलांची एक हौस असते, वाढदिवस cake वगैरे सगळं असं हे सगळं असतं. त्यामुळे आपण हौस म्हणजे आपली पण हौस असते की त्यामुळे आपण करतो हे सगळ्या गोष्टी आणि त्यामध्ये एक आनंद पण असतो की cake कोणाला आवडत नाही, मोठ्यां लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच cake आवडतो. तर चला आता मी रव्याचा cake करते. तर आता एक वाजून गेलेला आहे, खूप वेळ झाला, मला कामं आवरला माझा उशीर झाला, तर एक वाजून गेला आहे. तर आता cake आहे तो बेक करायला ठेवते आणि मग जेवायला घेते.
cake करायला घेतला आणि कळालं की दूध पावडरच नाही आहे. तर मग दुकानामध्ये विचारायला पाठवून दिलं प्रेमला, तर दुकानामध्ये पण संपली होती आणि मग त्या त्या त्याच्यामध्ये मग बराच वेळ गेला. तर म्हटलं की जेवून घेऊयात, कारण उशीर पण झाला होता फार आणि मग जेवल्यानंतरच मग करूया असं मग विचार केला आणि मग जेवून घेतलं आणि जेवल्यानंतरच मग करायला घेतलं. तर इथे rava जो होता तो दोन वाट्या होता बरोबर, दोन वाट्या इथे rava घेतला मी आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं डा डायरेक्ट मोजून दोन वाटीने. तर ते इथे मी जो rava घेतलेला आहे तर तो जाड rava आहे. कोणताही rava आपण घेऊ शकतो, जाड असू दे किंवा बारीक असू दे, शेवटी मिक्सरमध्येच फिरवायचं आहे. तर हे असं होतं, म्हणजे आता किचन ओटा मी सकाळीच क्लीन केलं आणि क्लीन केल्यानंतर काही ना काही मग सांडत असतं, त्यामुळे मग किचन ओटा क्लीन केल्यानंतर मी काही ओट्यावरती करायला घेतच नाही. सकाळचं जे काही असतं जेवणाचं वगैरे तर ते सकाळचं आवरून घेते, नाहीतर मग असं हे सगळं सांडत असतं पुन्हा आणि मग ते पुन्हा पुन्हा सगळं मग क्लीन करत बसावं लागलं असतं. तर आता हे ओतताना बरोबर rava सांडला. तर आता rava जो आहे तो तुम्ही दोन वाटी भांड्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला आणि त्यामध्ये साखर पण घाल घालणार आहे. तर साखर जितका आपण rava घेतो त्याच्या निम्मं साखर घ्यायची आहे. म्हणजे दोन वाटी मी rava घेतला तर एक वाटी साखर घेते. जर एक वाटी रव्याचं करायचं असेल तर अर्धी वाटी साखर घ्यायची. तर ही रेसिपी जी आहे ती मी यूट्यूबवरच बघितली, कारण पहिल्यांदाच मी रव्याचा cake करते. प्रत्येक वेळेला कसं मैद्याचंच करायची. आता इथे हा बेकिंग सोडा जो आहे तो एक्सपायर झाला होता, तर आधी मी एक्सपायर झा म्हणजे हा एक्सपायर होत आला आहे म्हणून मी दुसरा बेकिंग पावडर आणून ठेवलेली. तर आता ही ब बरणी मी जी आहे तर ती विस म्हणजे विसरले होते की रिकामी करायची, तर ते आता ओतून देते आणि त्यामध्ये माझं नवीन आणलेलं आहे बेकिंग पावडर, तर ते त्यामध्ये ओतून घेते. जे rava आणि साखर घेतली त्यामध्येच बेकिंग पावडर पण घालायचं आहे. म्हणजे हे जे कोरडं मिश्रण आहे तर ते आधी बारीक करून घ्यायचं आहे आणि सगळं एकत्र बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यामध्येच बेकिंग पावडर जी आहे तर ती एक चमचा, सपाट एक चमचा घालते. त्यानंतर त्यातच अर्धा चमचा सोडा घ्यायचा आहे, जो आपण भज्याला वापरतो ना नेहमी, तर तो सोडा फक्त अर्धा चमचा घालायचा आहे. एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा. सोडा हा जरा जास्त पडला तर चव आहे तर त्याची बिघडू शकते, त्यामुळे सोडा आहे तो बरोबर मापानेच घालायचा आहे. आणि पावडर जे आहे तर किंचित थोडीशी जास्त कमी हो म्हणजे चालतं. आणि हे मिश्रण जे आहे तर ते कोरडं आता मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे कोरडं मिश्रण जे आहे तर ते आपण आधीच बनवून ठेवू शकतो, म्हणजे प्रीमिक्स म्हणून बनवून ठेवू शकतो cake चं, आणि जेव्हा आपल्याला हवं तेव्हा cake तयार करू शकतो. तर हे प्रीमिक्स जे आहे तर ते महिनाभर राहू राहतं. मी आता पहिल्यांदाच करते, मला माहीत नाही म्हणजे महिनाभर राहतं की नाही ते, पण के म्हणजे मी जो व्हिडिओ बघितला cake चा तर ते त्याच्यामध्ये असं सांगितलं होतं की हे प्रीमिक्स जे आपण बनवून ठेवलं की महिनाभर व्यवस्थित राहतं. तर आता इथे माझं भांडं जे आहे तर ते म्हणजे कमी पडत आहे, तर त्यामध्ये वाटायला थोडं जड जातं आहे, तर ते आता मी दोन्ही बॅचमध्ये वाटणार आहे. थोडंसं त्यातलं अर्धं जे आहे मिश्रण ते काढून घेते एका बाऊलमध्ये आणि अर्धं अर्धं करून दोन्ही बॅचमध्ये फिरवून घेते. जास्त जाड rava असेल तर थोडं जास्त वेळ फिरवावं लागतं मिक्सरमध्ये बारीक होईपर्यंत, पण बारीक rava असेल तर जास्त वेळ फिरवावं नाही लागत. छान बारीक झालं की rava जो आपला cake जो आहे तो छान असा मॉइस्ट होतो, मऊ होतो छान. आणि तुम्ही बघालच पु पुढे व्हिडिओमध्ये की कसा होतोय काय. तर आता हे फिरवून घेते छान बारीक असं.
आता यामध्ये अर्धी वाटी दही घातलेलं आहे. दही जास्त आंबट वगैरे नाही घ्यायचं, साधं दही घ्यायचं आहे आणि एक वाटी दूध घ्या घालायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी पाऊण वाटी तेल घातलेलं आहे, जे मी शूट नव्हतं केलं, म्हणजे शूट करायचं राहिलं होतं, मध्येच व्हिडिओ कट झाला होता. तर एक पाऊण वाटी तेल घालायचं आहे आणि सगळं मिक्स ढवळून घ्यायचं आहे आणि मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि यामध्ये व्हॅनिला इसेन्सचे तीन चार ड्रॉप्स टाकले आहेत. व्हॅनिला इसेन्स नसेल तर वेलची पावडर घातली तरीसुद्धा चालते. आता हे जे मिश्रण आहे ते बाजूला ठेवून द्यायचं, पण जोवर rava भिजतोय तोवर, आणि बाकीचं मग आणि बाकीची जी काही तयारी आहे तर ती करून घेते. आता इथे मी जो हा cake आहे तो मी कढईमध्ये बेक करणार आहे. कुकरमध्ये पण करू शकतो. कुकरमध्ये करताना कुकरची झाकणाची शिट्टी जी आहे तर ती काढून ठेवायची आहे आणि गॅसकडे आहे ते सुद्धा काढून ठेवायचं आहे. आणि तळाशी मीठ घालायचं आणि त्यावर स्टँड ठेवून मग त्या बेक करू शकतो आपण. तर इथे मी फक्त कढईमध्ये करणार आहे. कढईमध्ये मी आता तळाशी मीठ पसरलेलं आहे आणि त्यावर एक स्टँड ठेवलं आहे. आणि ज्या भांड्यामध्ये आपल्याला cake बेक करायचा आहे त्या भांड्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तेलाचा हात सगळा पूर्ण आतल्या बाजूने फिरवून घ्यायचा आहे. आणि मग जे गव्हाचं पीठ आहे तर ते थोडंसं डस्ट करून घ्यायचं त्याच्यामध्ये आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते स बाजूला काढून घ्यायचं. तर हे मीठ जे आहे ते मी बऱ्याचदा वापरलं आहे, म्हणजे आपण एकदा वापरलं ना बेक करण्यासाठी तर ते पुन्हा पुन्हा आपण वापरू शकतो मीठ. फक्त काळं पडतं, काळं पडल्याने काही फरक पडत नाही. ते मीठ आपण पुन्हा पुन्हा कधीही वापरू शकतो cake बेक करताना. आणि याच मिठाने मी शेंगदाणेसुद्धा भाजते. खूप छान भाजले जातात शेंगदाणे, मस्त असे कुरकुरीत भाजले जातात शेंगदाणे आणि पटकन भाजतात शेंगदाणे मिठामध्ये. तर आता हे बाजूला जे मी मिक्सचर ठेवलं होतं मिक्स करून जे रव्याचं मिश्रण, तर ते पुन्हा फ मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि हे भांडं जे आहे ते मिक्सरचं पूर्ण असं भरलं होतं. तो rava जो आहे तो छान असा फुगला होता आणि त्यामुळे ते भांडं पूर्ण असं काटोकाट भरलं होतं. त्यामुळे मग पुन्हा फिरवताना त्यातलं मी अर्धं भा जे मिक्सचर आहे ते बाजूला काढून ठेवलं आणि दोन बॅचमध्ये फिरवून घेतलं. आणि मिक्सरला फिरवल्यानंतर त्याचं प्रमाण जे आहे थोडंसं कमी झालं आणि कमी झाल्यानंतर दोन्ही बॅचचे जे मिक्सचर होते तर ते एका बॅचमध्ये म्हणजे एका भांड्यामध्ये मिक्सरचे दोन्ही मिक्स केलं आणि पुन्हा एकदा फिरवून घेतलं. म्हणजे त्यामध्ये जे व्हॅनिला इसेन्स बाकीचे जे त्यामध्ये साहित्य घातलं ते छान असं एकत्र होतील त्यासाठी. त्यानंतर ते भांड्यामध्ये ओतून घेतलं आणि बेक करायला ठेवलं. पंचवीस मिनटापर्यंत बेक करत ठेवायचं आहे. पंचवीस मिनटानंतर उघडून बघायचं आहे. तर पंचवीस मिनटापर्यंत मी ठेवलं आणि पंचवीस मिनटानंतर बघितलं तर असं मध्ये थोडंसं ओलसर वाटत होतं. त्यामुळे पुन्हा चाकूला जरासं ओलसर वाटत होतं आणि त्यामुळे पुन्हा मी पाच दहा मिनटं ठेवलं आणखीन आणि मग छान असं बेक झालेला होता. जर चाकूला थोडंसं लागलं ओलसर तर थोडं आणखीन पाच दहा मिनटं ठे झाकून ठेवायचं आणि पुन्हा बेक करून घ्यायचं. आता हे डायरेक्ट मी पाच दहा मिनटं झाकून ठेवल्यानंतर पुन्हा बेक केल्यानंतरचं आहे आणि छान असं बेक झालेलं आहे. चाकूला अजिबात लागलेलं नाही आहे. तर हा cake छान झालेला आहे आणि cake झाला झाला लगेच मुलांनी मागितला आणि मुलं मागितलं मग मम आईचं मन राहतं का.
तुमचं आमच्या मम्मीचा व्हिडिओ बघा, लाईक करा.
मग लगेच त्यांना दोघांना कट करून दिला. मग संध्याकाळी हे क आल्यानंतर कट करायचा होता, तर म्हटलं की ठीक आहे, मुलं आता मागायला लागले तर मग आपण नाही कसं म्हणायचं, खायला मागतात तर. त्यातले मग दोन पीस दोघांना कट करून दिले. आणि तसंही औक्षण करण्याला जास्त महत्त्व आहे cake कट करण्यापेक्षा. आणि आता डायरेक्ट मी संध्याकाळी भेटते, कारण cake व्हायला जवळजवळ साडेचार वाजले होते. आणि त्यानंतर मग चहा वगैरे घेतला, बाकीचं जे काम आहे तर ती केली, कपडे वगैरे घडी घालून ठेवले. आणि मग त्यानंतर संध्याकाळी स्वयंपाकाला घेतलं. तर संध्याकाळी स्वयंपाकाला मला करायचं होतं गुलाबजामुन, चपाती आणि साधंच जेवण करायचं होतं. आणि मटण आणि बटाटा याची ग्रे ग्रेव्हीची भाजी करायची होती. सो आता इथे मी जे पीठ आहे गुलाबजामुनचं तर ते मळायला घेतलेलं आहे आणि मग याच भांड्यामध्ये मी कणिक मळणार आहे. त्यामुळे आधी कुकर लावून घेतला, वरणाला डाळ लावली कुकरमध्ये आणि भात पण लावून घेतला. आणि मग एकीकडे जे म आपलं गुलाबजामुनचं पीठ आहे तर ते मळायला घेतलं. आणि ह्या ह्या भांड्यामध्येच गुलाबजामुन झाल्यानंतर कणिक मळणार आहे. तर मी जेवण करताना काय करते की नेहमी जास्त भांडी नाही पडणार याची मी म्हणजे हे करत असते की आधी मी प्लॅनिंग करते की आधी पहिलं आपल्याला काय करायचं आहे, जेणेकरून भांडी जास्त पडणार नाही. जेणेकरून मी प्लॅनिंग करत असते आधीच की हे आधी ही रेसिपी आधी केली की त्यानंतर हे भांडं मग ह्या रेसिपीला वापरता येईल, असं मी आधीच ठरवून घेते आणि मग त्याप्रमाणे स्वयंपाक आहे तो करते. आणि कमीत कमी भांडी पडतील हे जास्त माझं म याच्याकडे माझं जास्त लक्ष असतं. तर आता हे पीठ आहे ते मळून घेणार आहे. cake खाल्ला दोघांनी आणि दोघे पण क्लासला गेले. आणि मग म्हटलं बाकीचं आता स्वयंपाकाला सुरुवात करूयात. आणि दोघं पण क्लासमधून आली होती. त्यानंतर माझं इथे पीठ गुलाबजामुनचं पीठ मळून घेतलं. त्यानंतर गोळे तळायला तळायला घेतले आणि मग त्याच कढईमध्ये भाजी करायची होती मला, त्यामुळे मग आधी गुलाबजामुन करून घ्यायचं असा विचार होता. चला आता गुलाबजामुनचे गोळे पण तयार झाले आणि तळून घेते. तळता तळताच पीठ पण मळायला घेतलं आणि मग इकडे एकीकडे गोळे तळ तळत होते आणि एकीकडे पीठ पण मळायला घेतलं. गोळे तळेपर्यंत माझं पीठसुद्धा मळून झालं आणि ते झाकून ठेवलं. त्यावर सुद्धा झाकून ठेवताना पण त्यावर ताट वगैरे काहीच ठेवत नाही, डायरेक्ट तवाच ठेवते. म्हणजे बाकीचे प्लेट्स वगैरे किंवा ताट वगैरे आहे तर ते सुद्धा घासायला पडायला नको म्हणून तवा जो आपण चपातीला भाजायला घेणार आहे तर तो तवा मी त्याच्यावर झाकून ठेवते. तर आता लगेच मी ते भाजी पण करायला घेते. तर भाजीची थोडक्यात रेसिपी शेअर करते. थोडंसं तेल घातलं, त्यामध्ये लसूण घातला, कांदा घातला आणि हे ते सगळं भाजून घेणार. आणि त्यामध्ये दोन तीन मोठे टोमॅटो घातले कट करून आणि थोडंसं परतून घेतलं आणि मग लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. थोडं थंड होईपर्यंत बाकीचं जे मला वाटाणे वगैरे सोलायचे आहेत भाजीसाठी तर ते सोलून घेते. म्हणजे जे ग्रेव्हीसाठी जे वाटायचं आहे तर ते थोडंसं थंड होईल. त्यानंतर बाकीचं मग वाटाणे वगैरे सोलून घेतले आणि मग हे थंड झालं होतं तर ते वाटून घेते. आता इथे बटाटे पण कापायचे आहेत, कट करायचे आहेत. वाटताना त्यामुळे थोडीशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आणि आता हे ग्रेव्हीसाठी जे वाटण आहे तर ते वाटून झालेलं आहे. आता कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकते भाजी फोडणी घालण्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये जे वाटण के केलेलं आहे ग्रेव्हीसाठी ते घातलं.
त्यानंतर त्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं. लाल तिखट शक्यतो मी जरा कमीच करते, कारण मुलं जे तिखट केलं तर खात नाहीत शक त्यामुळे मग कमीच तिखट घालते. आम्हाला तिखट जास्त आवडतं, मुलांसाठी कमी तिखट करावं लागतं. त्यानंतर एक चमचाभर धने पावडर घातलं आणि त्यानंतर मॅगी मसाला घातला. मॅगी मसाल्यामुळे छान टेस्ट येते. आणि त्यानंतर पावभाजी मसाला घातला. माझ्याकडे गरम मसाला नव्हता, त्यामुळे मग पावभाजीचा मसाला आहे तो घातला. त्याने सुद्धा छान टेस्ट येते भाजीला. त्यानंतर भाजीमध्ये वाटाणे आणि बटाटे घातले आणि छान असं मिक्स करून शिजायला ठेवलेलं आहे एकीकडे आणि एकीकडे चपाती करायला घेतली.
नेहमी मी चपाती जी आहे ती चार पदरीच करते, म्हणजे घडीची करते. आणि जसं मला चपाती मी करायला शिकले, लग्नानंतरच शिकले चपाती करायला सवयीने, हळूहळू रोज करता करता शिकले. आणि मग त्यानंतर मग चपाती मी जेव्हापासून शिकले करायला तेव्हापासून मी चपाती जी आहे ती घडीचीच करते चार पदरी. आणि तव्यातील चपाती भाजेपर्यंत माझी चपाती त पोळपाटवरची लाटून तयार असते. कारण एक सूर असतो करण्याचा, तर तो सूर मोडला की मग चपाती चांगली भाजत पण नाही आणि कडकसुद्धा होते. तर तव्यातली भाजेपर्यंत चपाती त पोळपाटावरची लाटून तयार असली पाहिजे.
तर हे मला माझी मम्मी नेहमी सांगायची जेव्हा मी लग्नात चपाती करायची तेव्हा, की तव्यावर चपाती आपली भाजून होईपर्यंत आपली पोळपाटावरची चपाती लाटून तयार पाहिजे, म्हणजे आपला सूर जो असतो ना चपातीचा तो व्यवस्थित लागतो आणि चपातीसुद्धा छान येतात, चांगल्या येतात. तर तेव्हापासूनची ती गोष्ट जी आहे ती मी पाळते अजूनही.
आणि खरंच तवा जेव्हा रिकामा पडतो ना तेव्हा आपला चपाती करण्याचा किंवा भाजण्याचा सूर सूर जो आहे ना तर तो बिघडतो कुठेतरी आणि चपाती आपली बिघडते, असं माझ्याबरोबर तर होतं. तर चला आता बोलता बोलता वरणही तयार झालं आणि नैवेद्यासाठी ताट वाढून घेतलं. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.